तर अजून म्हणतायत. ते काम आपले भूपेंद्र यादव हे त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. ते साऊथ आफ्रिकेमध्ये होते, परंतु संपर्क झाला. मी त्यांना सांगितलं की अशा अशा प्रकारे अनेकांचे जीव, लहान मुलं असतील, शेतकरी असतील, आमच्या माता भगिनी असतील, मुली असतील, त्यांचे झालेले आहेत आणि तिथं फार सर्व लोक अतिशय त्रासून गेलेले आहेत, वैतागलेले आहेत. तर त्याच्याकरता मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं की त्यांना नसबंदीचं पकडून नसबंदी करायची, नंबर एक. नंबर दोन, तिथं आता सव्वाशे बिबटे एका ठिकाणी त्यांना पकडून पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करायचं, नंबर दोन. आणि बाकीचे बिबट्यांना पण ते म्हणाले की मी तुम्हाला केंद्राचा निधी देतो, आपल्याला बिबटे पकडावेच लागतील. आत्ता काहीतरी पन्नास एक बिबटे वनतारा का काय आहे ना तिकडं, अ तिकडं देण्याचा निर्णय झालेला आहे. आणि हे बिबटे पकडल्याशिवाय ते पन्नासच जाणार आहेत, पण बाकीचे पकडून एक हजार एक बिबटे राहतील. पण त्याच्याकरता जागा आपल्याला शेवटी फॉरेस्टची घ्यावी लागेल. त्यांनी सांगितलं की मी अठरा का एकोणीसला दिल्लीला येतोय. ते दिल्लीला आल्यानंतर त्यांनी इथं अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब तो प्रस्ताव घेऊन या, आपण इथं चर्चा करू आणि त्याच्यातनं ज्या काही अडचणी आहेत ते ताबडतोब सोडवण्याच्या करता केंद्रीय ह्या खात्याचे मंत्री, वन खात्याचे मंत्री यादव साहेब संपूर्णपणे सहकार्य करतो असं त्यांनी कबूल केलं. आणि मग त्याच्यात आजी माजी खासदार, आमदार या सगळ्यांनी त्यांना जे काही वाटतं, कुठं कुठं बिबटे आहेत, काय काय आहे, त्याच्याबद्दलचे बाबी लक्षात आणून दिल्या. जे काम आता वन विभाग करताय त्याच्याबद्दल पण आम्ही काय काम करतो ते तिथं प्रेझेंटेशन दाखवलं. परंतु अजून जवळपास चाळीस एक कोटी रुपयाचं साहित्य त्यांना लागणार आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या की जिल्हाधिकारी महोदय ते पहा आणि बेस्ट क्वालिटीचं रिझनेबल रेटमध्ये ते सगळं साहित्य त्यांना घेऊन द्या आणि त्याला मान्यता देऊन टाका, अशा प्रकारे त्यांना सांगितलंय.